तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येरमाळा इथल्या येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सव सुरू आहे. उत्सवातील चुनखडी वेचण्याचा मुख्य कार्यक्रम हा चुन्याच्या रानात पार पडलाय. यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येरमाळा नगरीत दाखल झाले. आज येडेश्वरी देवीच्या पालखीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. तर आई राजा उदो उदोच्या जयघोषात लाखो भाविकांनी येडेश्वरी देवीचं दर्शन घेतलं. चुना वेचण्याचा कार्यक्रम यात्रेचा मुख्य कार्यक्रम मानला जातो. तर चुना वेचण्यासाठी यात्रेला येण्याची परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे आणि त्यामुळे मजूर, शेतमजूर, चाकरमाने, कर्मचारी, लहान मोठे व्यावसायिक, व्यापारी, भाविक राज्यभरातून न चुकता दरवर्षी चुना वेचण्यासाठी इथं येत असतात.
आनंद सगळ्यांना झालेला आहे. आईचा आशीर्वाद सर्व लाखो भाविकांनी आज घेतलेला आहे आणि आईच्या चरणी प्रार्थना हीच आहे की इथे आलेल्या प्रत्येकाचं दर्शन घेत असलेल्या, अगदी टी व्हीवरनं दर्शन घेत असलेल्या प्रत्येकाची मनोकामना पूर्ण व्हावी हीच आई yedeshwari चरणी प्रार्थना करतो.